हवाईच्या किलौआ ज्वालामुखीचा पुन्हा एकदा उद्रेक झाला आणि त्यातून शेकडो फूट उंच लावा हवेत उडतायत. राखेचे देखील मोठे लोट आणि इतर ज्वालामुखी पदार्थ आकाशात उडताना दिसतायत. ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. एक हजार फूट उंच लाव्हा इथं उसळत असल्याचं दिसतंय
This fountain's massive.
आणि यामुळे मोठ्या प्रमाणात राख इथं जमा होऊ लागलेली आहे. ज्वालामुखीचा इथं उद्रेक झालेला आहे. एक हजार फूट उंच लावा इथं उसळू लागलेले आहेत. अतिशय धक्कादायक आणि चिंतेत टाकणारी हे दृश्य.
This fountain's massive.